नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. दोनच दिवसावर पोळा येऊन ठेपला आहे. त्यासाठी आपला बैलासाठी जे लागतं मोरखी, सर, व्यसन्या. पूर्वी कसं असायचं, जर पोळा असला की जे शेतकरी बांधव आहे, जे शेतकरी वर्ग आहे आपला, तो एक महिन्यापासूनच तयारीला लागायचा पोळाचा. मग ते सूत आणणं म्हणा, इणणं म्हणा, त्याला गाठणं म्हणा, त्याच्यापासून मग ते मोरख्या तयार करायचे, काही सर तयार करायचे, काही येसणे तयार करायचे. पण आता हल्ली कसं झालं, शेतकरी बांधव काय करतो, तालुक्याच्या गावाला जातो पोळ्याच्या आदल्या दिवशी आणि आपण सामान आयतं आणतो. पण आता आपण घरच्या घरी मोरकी पाच मिनिटात कशी तयार होती, तीन गाठीची मोरकी, ते बी आपण प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये पुढे बघूया. आपलं संपूर्ण नाव सांगा,
शेख हुसेन शेख दादा मिया, राहणार शिरसवाडी,
तालुका, जिल्हा.
तालुका जिल्हा जालना.
बरं, आपलं आता या ठिकाणी आपलं काय तयार करायचं आता या ठिकाणी
आता हे आता ही मोरकी तयार करायची. हीच
तीन गाठवाले आपला,
तीन गाठवाली मोरकी तयार होणार. ही पहिली गाठ सुरुवातीला
त्यासाठी आपला सराट किती घेणं आहे सुरुवातीला?
सुरुवातीला अर्धा किलो आणायचा. हे पंचवीस फूट होतं, हे पंचवीस फूट चराटे हे एकत्र.
पंचवीस फूट सराट घ्यायचा आपला. मग ते एकत्र करून घ्यायचं.
ही पहिली गाठ, ही पहिली गाठ मारली.
बरं बरं, मारली.
आता याच्यानंतर आता हे सव्वा हात, हे घेतलं सव्वा हात,
ज्या बाजून आपण गाठ मारली त्याच बाजून आपलं काय करायचं, सव्वा हात घ्यायचं.
हा सव्वा घे, सव्वा घेतली ह्या बाजूला. हे गा हे आता सव्वा हातची गाठ.
हां, तिथं एक,
त्याच्यानंतर हे असं मधल्या बोटात दाबायचं. बादल्या दाबल्याच्या नंतर आता हे सव्वा हात घेतलं, हे मधल्या बोटात हे असं चराट घ्यायचं.
हां, सव्वा हात, हां,
हे फक्त एक इताड घ्यायचं, ज्यादा ढिल्ली नाही झाली पाहिजे बैलाच्या तोंडात.
बरं बरं,
आणि घेतल्याच्या नंतर आता हे पहिलं घेतल्याच्या नंतर हे असं हे बराबर आलं का, हे फुल झालं पाहिजे.
हां,
आता हे चराट असं घ्यायचं
अंगुठ्याच्या वरून सराट घ्यायचं आपलं पहिलं.
आंगडीच्या वरून पहिलं.
हां,
त्याच्यानंतर आता बराबर असं घ्यायचं.
बर, दुसरं सराट.
घेतल्याच्या नंतर हे दुसरं इथून घ्यायचं अंगुठीच्या मधातून.
बर
हे आल्याच्या नंतर ही पहिली गाठ तयार.
बरं, आपली पहिली गाठ या ठिकाणी तयार होत आहे.
हा, हे झालं फुल.
ही झाली पहिली गाठ तयार, ती फुलासारखी दिसते एकदम आपला.
हा, छान एकदम. हे असं करायचं, हे फुल झालेले. आता
आता आपला दुसरी गाठ तयार करायची का
आता दुसरी गाठ तयार. त्याच्यानंतर
आपण बघा आता दुसरी गाठ कशी तयार होती.
आता हे दुसरी गाठ, हे मधलं बराबर एक इताड घ्यायची, बैलाच्या तोंडात बराबर बसणार एकच ईत.
एकच इथं अंतर घ्यायचं आपलं मधलं.
त्याच्यानंतर आता हे मधल्या बोटात दाबायचं असं, हे इकडं चरडा असं घ्यायचं, मधलं बराबर एक इताड बसतं.
ते अलीकडं अंतर बी एकीतच घ्यायचं आपला,
एकच इताड हे आलं इकडं.
म्हणजे जे आपलं अंगठ्याच्या वरून घ्यायचं आहे, पहिल्यासारखीच गाठ मारून घ्यायची आपला.
हा, पहिल्यासारखे आलेले, लक्ष ठेवा. याच्यानंतर असं घ्यायचं, हे हे घ्यायचं अंगुठ्याच्या मधात दाबायचं.
बरं, ही आपली आता दुसरी गाठ तयार होत आहे.
हे घेतल्याच्या नंतर ही फुल तयार होणार. ही इथून अंगुठ्याच्या मधातून घ्यायचं. ह्या झालेल्या आता दोन गाठी तयार झालेले.
ही दुसरी गाठ आपली तयार झाली आहे.
हा, हे झालेले तिसरी गाठ हे आता चालू होईल. आता ह्या झाल्या दोन गाठी तयार झालेल्या दोन गाठी, लक्ष ठेवा.
दोन गाठी आपल्या तयार झाल्या आहे.
आता याच्यानंतर ह्या दोन गाठी या फुलाच्या झालेले.
हां,
आता हे तिसरी गाठ
तिसरी गाठ आपलं तयार करायची आहे.
ही तयार करायची, हे घ्यायची याच्या खाली.
जे लहान आहे ते आपलं जरा खाली घ्यायचं आहे आणि जे लंब आहे ते वरतून घ्यायचं.
हा, आता हे वरून आलेले, याच्यानंतर हे चराट असा आलेलं पाहिजे.
हां,
लक्ष ठेवा. गाठ सोपी आहे, काही अवघड नाही. सोपं आहे, काही अवघड नाही. ही झाली मोरखी तयार, लक्ष ठेवा.
ही आपली तिसरी गाठ तयार झाली आहे.
हे तिसरी गाठ तयार, ही मोरखी झाली तयार, लक्ष ठेवा जरा.
बरं बरं, एकदम छानपैकी तयार आपली मोरकी तयार झाली आहे पाचच मिनिटामध्ये.
हा
आता आपण बैलाच्या तोंडात घालूया.
हा
चला आपण आता प्रत्यक्ष बघूया बैलाच्या मोरकी.
हा हा मोरकी तयार झालेले.
ह्या
हे अशी घ्यायची, बैलाच्या तोंडात टाकायची मोरकी.
ही बघा बैलाच्या तोंडात आपण मोरकी टाकत आहे.
आता हे बैलाच्या तोंडात टाकल्याच्या नंतर असं घ्यायचं, असं एक असं बांधून घ्यायचं. लक्ष करा, मोरकी तयार झाली.
घरच्या घरी पाच मिनिटात आपला.
घरच्या घरी पाच मिनिटात तयार झालेले.
आणि मोरकी कशी आहे, मजबूत आहे का?
आणि मोरकी पागा मजबूत आहे. आणि पहा हे बघा, झाली तयार मोरकी. जशी म्हणले तशी मोरकी तयार झालेली आहे बघा.
बर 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 बर, धन्यवाद. या ठिकाणी आपला शेख हुसेन शेख दादा मिया यांनी आपला थोड्याच वेळात पाचच मिनिटात एक छानपैकी मोरकी तयार करून दाखवली आहे.
शिरसवाडी, शिरसवाडी, शिरसवाडी.
तालुका जिल्हा जालना, राहणार शिरसवाडी. आपण बी अशी पाच मिनिटात घरच्या घरी मोरकी तयार करा व आपले पैसे वाचवा व आपलं मजबूत सामान मिळवून. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.